manikraokokate हे माझे गेल्या प तीस पस्तीस वर्षापासून जवळचे मित्र आहेत. स्पष्ट वक्तेपणा आहे त्यांच्यामध्ये. कोणालाही आपली मतं भीडभा म्हणजे कोणाची भीड न बाळगता प्रांजळपणे व्यक्त करणं हा त्यांचा स्वभाव आहे. परंतु म्हणजे त्यांना शेतकऱ्याबद्दल काही वाटत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. ते हाडाचे शेतकरी आहेत. दुर्दैवानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या समस्या ह्या अतिशय वेगळ्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की मागच्या बारा वर्षापासून तेरा वर्षापासून सोयाबीनचा भाव स्थिर आहे, कापसाचा भाव स्थिर आहे. आता हे याला जास्त बाजारभाव देण्याचं काम केंद्र सरकारनी, राज्य सरकारनी किंवा जर बाजारभाव देता आला नाही तर उत्पादन खर्चावर आधारित सबसिडी देण्याचं काम सरकारने करावं, तरच ही परिस्थिती सुधारणार आहे. शेतकरी काबाड कष्ट करतो, निसर्गावरती त्याची शेती अवलंबून आहे आणि पीक चांगलं जरी आलं तरी त्याला बाजारभाव मिळत नाही. अशा दुष्टचक्रातून शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम केंद्र शासनाला, राज्य शासनाला हे करावं लागणार आहे. त्याच्यासाठी फार मोठा निधी लागणार आहे. त्याच्यामुळं सहजासहजी नजीकच्या भविष्यकाळात ही परिस्थिती बदलेल असं मला वाटत नाही.